साहेब, मी शांता लक्ष्मण उगले, उगलेवाडीचे. नऊ ऑगस्ट त्यावेळेस त्याच वेळेस रक्षाबंधन होतं, त्याच दिवशी आदिवासी दिन होता, त्या दिवशी कार्यक्रम होता. त्या दिवशी आम्ही हे साहेब आदिवासी ऑफिसचे साहेब आम्ही भाव मानले. सगळ्या महिलांनी आम्ही त्यांना राखी बांधली आणि दुसऱ्याच एका तालुक्यातल्या स्त्रीनं त्यांच्यावरती आरोप केले. साहेब, एका भावापाठीमागं आम्ही इतक्या बहिणी आहेत आणि त्यांनी असा आरोप केले त्या भावावर. तीच कोणी ज्यांनी आरोप केले त्या साहेबांवर, त्यांना आम्ही सगळ्या बहिणी त्या भावांच्या पाठी उभं आहे. तो एक भाव असेल तरी आम्ही एवढ्या बहिणी आहेत. त्यांना जर कुणी काय बोललं तर आम्ही एकही जण असं सहन करून घेणार नाही.
सहन करू बसणार नाही.
ते त्यांनी त्याचं ओळख, आम्ही एक महिला अशी सहन करून घेणार नाही. आमच्या भावाला जर कुणी काय म्हणलं, चांगल्या माणसाला जर कुणी काय म्हणत असेल तर आम्ही महिला मागं राहणार नाही, ठामपणे त्यांच्या पाठी उभं राहू. असं कोणी साहेबांना आरोप नाही करायचं आणि कोणी बोलायचं सुद्धा नाही. तिला पण एखादा भाव असेल त्या बोलणार नाही, तिनं असं बोलायचं नव्हतं. ती बोलले, तिला म्हणावा साहेब एकटे नाही, जरी लांबचे असतील तरी आम्ही सगळ्या महिला त्यांच्या पाठी ठामपणे उभं आहे. म्हणा तू जर परत असं बोलली तर तुला चौकात घेऊन आम्ही त्याचा जबाब विचारू.
अ, साहेबांचं काम कसं आहे या ठिकाणी?
साहेबांचं काम खूप चांगलं आहे.
खूप छान आहे.
साहेबांनी तालुक्यात गरिबांचं सगळ्या समाजांचं चांगलं केलंय.
आदिवासी समाजाचा खूप अं, विचार.
आणि चांगल्या माणसाला जर असा काळुंबा फसला तर कोण ऐकून घेईल? आमचंच नाही, आम्ही महिला बहिणीच नाही, अख्ख्या तालुक्यात सगळ्यांचं काम केलंय. कोणाला घर नसेल कोणाला साहेबांपाशी येऊन साहेबांनी काम चांगलं केलं. चांगल्या माणसावर असा आरोप झालेला कोण सहन करील? असा आरोप कोणी करायचं नाही चांगल्या माणसांवर. साहेब कधी गेले तर कोण कोणी असो साहेबांना त्यांच्या पदाचा अभिमान नाही, माणसांचा अभिमान आहे ह्या साहेबांना. त्यांनी त्यांचं पद कधी बांधलं नाही का मी एवढा मोठा साहेब आहे आणि माझं एवढं मोठं पद आहे, असं कुणी जर त्यांच्यावर असा आरोप केला असेल त्याच महिलेला म्हणा कुणी करू द्या, त्या महिलेचं आम्हाला काय नाव घ्यायचं नाही, पण ज्यांनी जर परत असा आरोप केला तर आम्ही त्यांना सोडणार नाही आणि गप्प बसणार नाही आम्ही.
गप्प बसणार नाही.
हा हा जो कार्यक्रम झाला आता, तर अ, तो आ, य- य- इथून मागं असा कार्यक्रम झाला होता का?
हा
कधी नव्हता झाला.
झाला नव्हता साहेब. तुम्ही म्हणता नऊ ऑगस्ट कधी झाला नव्हता एवढा चांगला कार्यक्रम. आता हा कार्यक्रम इतका सुंदर झाला झाला नव्हता. ह्या एवढ्या रानात जंगलात डोंगरात राहणाऱ्या महिला त्या इथं येऊन त्यांचा एवढा चांगला कार्यक्रम केला साहेबांनी. हा
तुम्ही तुम्ही प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये तुमची कामं घेऊन गेल्यावर ती कामं करतात का?
हा साहेब
हो, चांगली
तुम्हाला कशी वागणूक भेटते तिथं?
साहेब आम्ही गेलो ना, या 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 बसा, आम्ही गेलो तर साहेबांना कधी अभिमान नाही.
वागणूक भेटते.
या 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 बसा ताई या, सगळ्यांना ताई म्हणतील बाई म्हणतील, सगळ्या महिलांना कुणी असो त्यांना बहिणीप्रमाणे राहतील.
कधी अभिमान नाही. बाई म्हणते
एखादा कोणी माणसाला त्यांना भावाप्रमाणे समजतील. आणि मग असं काय यांनी करायचं? आज एवढा मोठा कार्यक्रम केला, किती एखादा साहेब असता तर गाडीत आला असता आणि अगदी स्टेजवर गेला असता.
गेला असते.
हे तिथून आमच्या बरोबर पायी पायी इथपर्यंत चालत आले.
पाय पाय इथपर्यंत चालत आले.
हा ते आदिवासी झाले, तिथून साहेब आले पण आमच्यामध्ये येऊन ते आदिवासी झाले का नाही? आमच्यासारखे राहिले, आदिवासी झाले, आदिवासी माणसांसारखे राहायला लागले. त्यांची गरिबी कुणाचं काय कोण काय घेऊन आलं तर त्यांना घर असेल काय असेल कशाचंही प्रकरण घेऊन कुठली महिला जाऊ द्या, साहेबांनी कधी तिला असं लाव रिकाम्या हाताने पाठवलं नाही, तिचं कामच करून साहेब लावणार. मग अशा जर माणसाला कुणी जर असं करीत असेल तर मग त्यांना काय आपण अं, क- सोडायचं का?
परंतु सातत्याने त्यांच्यावरच असे आरोप का होतात?
का होतं त्यांच्यावर का चांगल्या माणसावर आरोप करतात माणसं, बेकार माणसांवर नाही करते साहेब.
पैसे देखवत नसल.
हा, चांगला जो माणूस असेल ना त्याच्यावरच आरोप करतात माणसं.
चांगल्या माणसाची बदनामी करणं त्यांना काहीतरी वाटत असेल. चांगल्या माणसाचीच लोक बदनाम बदनामी करतात, कारण चांगलं कधी कोणाला देखवतच नसते. त्याच्यामुळे चांगल्याच माणसांचे लोक जास्त करून बदनामी होते. कारण समाजामध्ये ना खोटं बोलणार बोलणाऱ्यांना जास्त महत्व दिलं जाते आता, खरं बोलणाऱ्यांना नाही जास्त महत्व दिलं जात. त्याच्यामुळं खोट्या माणसांना जास्त म्हणजे लवकर प्रोत्साहन भेटतं, खरं बोलणाऱ्यांना लवकर माणसं विश्वास ठेवत नाही, त्याच्यामुळं मग त्यांची बदनामी लवकर होते.
हे जे प्रकल्प अधिकारी आत्ताचे, तर हे तुमची कामं करतात का?
हो, खूप छान.
मग तुम्हाला जर कार्यालयात तुम्ही गेले तर तुम्हाला चुकीची वागणूक देतात का?
नाही, चुकीची वागणूक नाही. आमच्या माणसांसारखेच ते वागतात. थोडक्यात ते साधे दिसायला तसे असले तरी ते खूप प्रेमळ, ते साधे, त्यांचं राहणीमान खूप साधे. आदिवासी समाजाचा त्यांना खूप म्हणजे असं भक्कम पाया म्हटलं तरी चालेल त्यांना. प्रत्येक वेळेस ते प्रत्येकाच्या पाठीमागे उभे असतात. कधी गेलं ना कधीच ते म्हणणार म्हणणार नाही का हे आपल्या समाजाचं नाही मग मी कशाला त्याचं काम करू, असं कधीच होत नाही. आल्याबरोबर ते आम्हाला लगेच हात जोडणार, लगेच बसा म्हणणार.
नाव काय?
हिरा वसंत उभे.
हां, बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
हा. आम्ही रक्षाबंधनला साहेबांना राखी बांधली. आम्ही साहेबांच्या मागे पन्नास महिला ठामपणे उभं राहणार आहे. हा.
साहेबांचं काम कसं आहे? त्यांच्या कामाबद्दल काय सांगता तुम्ही?
हा, चांगले साहेबांचं काम चांगले.
चांगलं आहे.
हा.
तुम्ही तिथं प्रकल्प कार्यालयात गेल्यावर तुम्हाला चांगली वागणूक मिळते का?
वागणूक चांगली हो.
तुमची मेन तुमची जी अ, समाजाची कामं आहे ती होतात का?
साधा सा हो, होतात.